दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड तालुक्या येथील अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील नांदुर्डी गावात वरद विनायक गणपती देवस्थानची स्थापना केली गेली आहे. 30 ते 40 वर्षापूर्वी ही स्थापना झाली होती. आज तेथे श्री वरद विनायक हे नाव पंचक्रोशीतील पूर्ण जिल्ह्यात तालुक्यात प्रसिद्ध असलेले गणपती मंदिर श्री नांदुर्डी देवस्थान या नावाने प्रसिद्ध झाले आहे. नांदुर्डी देवस्थानात पूर्ण वर्षभर संकष्टी चतुर्थी आणि मंगळी चतुर्थीला गर्दी असते. तसेच येथे दरवर्षी गणेशोत्सव हा मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. पूर्ण गावकरी एकजुटीने या मंदिराकडे अन्नदान कसे होईल याकडे लक्ष देतात. पूर्ण दिवस सकाळ संध्याकाळ अन्नदानाची गणेश उत्सवानिमित्त पंगत देण्यात येते. त्यामध्ये गावातील व पंचक्रोशीतील सर्वांचे सहकार्य लाभते. मंदिर देवस्थानमध्ये पूर्ण 10 दिवस रोज वेगवेगळ्या गावचे भजनी मंडळ भजन गाण्यासाठी या ठिकाणी येत असतात.
निफाड तालुक्यातील हे नांदुर्डी गावामधलं वरदविनायकाचं गणेश मंदिर निफाडपासून साधारणतः 10 किलोमीटर अंतरावरती वसलेलं, तसंच पिंपळगावहून साधारणतः 15 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं हे वरदविनायकाचं देवस्थान, नवसाला पावणारा असा हा गणेश तिथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाची मनोकामना पूर्ण करतो. 10 दिवस त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात आनंदात श्री गणेशाचं पूजन अर्चन त्या ठिकाणी होतं आणि रोज संध्याकाळी महाप्रसाद मोठा भंडारा त्या ठिकाणी असतो. त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक महाप्रसादाचा लाभ घेतात आणि सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्त या सोहळ्यामध्ये मोठ्या आनंदात उत्साहात त्या ठिकाणी सादर होतात. हे जे गणेश मंदिर आहे अहिल्यादेवी होळकरांच्या पुरातन काळापासून त्या ठिकाणी अहिल्यादेवींच्या हस्ते त्या ठिकाणी बारवसुद्धा आहे आणि गणेशाची स्थापना शमीच्या झाडाखाली असलेलं गणेशाचं मंदिर अतिशय पावन त्या ठिकाणी आहे. गणेश बाबांच्या हस्ते त्या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि ते मंदिर त्या ठिकाणी मूर्ती गणेशाची त्या ठिकाणी पार्थिव गणेशाची स्थापना केली. दरवर्षी ट्रस्टमार्फत विविध उपक्रम त्या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, बालसंस्कार शिबिर असेल, मुलांना त्या ठिकाणी शालेय वस्तूंचं भेटवस्तू असतील हे मंडळामार्फत केलं जातं. सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्त, महिला वर्ग सर्व या सोहळ्यात उपस्थित असतात. नवसाला पावणारा असा हा गणेश, विशेष करून ज्या मोदकाच्या 21 चतुर्थ्या बरेचसे जण करतात त्याचं फार महत्त्व त्या ठिकाणी आहे. माघी गणेश जयंतीला गणेश जन्मोत्सव उत्सवाच्या दिवशी मोठा यज्ञ त्या ठिकाणी पूजन असतं आणि सर्व भाविक भक्त या सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी सहभाग घेतात. विशेष करून जे नांदुर्डीचं मित्रपरिवार आहेत, जे भक्तमंडळ आहेत, यांचं खरं विशेष कौतुक आहे, कारण की रोज त्या ठिकाणी सर्व भाविकांना त्या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करून सर्व त्या ठिकाणी सर्वांच्या आलेल्या भाविकांची मनोकामना पूर्ण व्हाव्या यासाठी ते सेवेसाठी तत्पर असतात. तसंच आपल्या या सगळ्या सेवेसाठी विशेष करून निफाड येथील सर्व police कर्मचारी यांचा सुद्धा विशेष आभार आहे, कारण की त्या ठिकाणी ते उपस्थित राहून सर्व भाविकांची व्यवस्थित त्या ठिकाणी सेवा देऊन आपलं कर्तव्य त्या ठिकाणी या गणरायाच्या चरणी त्या ठिकाणी सेवा देतात. दक्ष न्यूजच्या माध्यमातून हे सर्व दर्शन आपल्याला त्या ठिकाणी घडत आहे. मी दक्ष न्यूजचे मनापूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद म्हणतो की घराघरामध्ये वरदविनायकाचं त्यांनी दर्शन त्या ठिकाणी आपल्याला या दक्ष न्यूजच्या माध्यमाने घडलं. मग मोठ्या प्रमाणात तुम्ही बघू शकतात महिला वर्ग, मित्रपरिवार, निफाड असेल, पिंपळगाव असेल, बऱ्याच सगळ्या ठिकाणून लोक दर्शनाला येतात. सगळ्यांची मनोकामना पूर्ण हो.
देवस्थानचे गुरु श्री जगदीश कुलकर्णी, प्रवीण मधुकर खैरे, पांडुरंग बाळासाहेब देवकर, समाधान खैरे, दिलीप शिवाजी खैरे, श्री वरद विनायक मित्रमंडळ आणि पंचक्रोशीतील शेतकरी वर्ग या पूर्ण 10 दिवसांच्या गणपतीसाठी सहकार्य भक्तिभावाने उपस्थित असतात. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.